नारायणगावच्या smashnbhumila खाजगी वाहनतळाचा विळखा. स्थानिक सदनिकाधारकांनी बनवलाय गाड्या पार्किंगचा अड्डा. आपली दुचाकी, चारचाकी वाहने चक्क स्मशानभूमीत लावली जातात. तत्कालीन लोकनियुक्त सरपंच योगेश तथा बाबू पाटे यांनी स्थानिक ब्राह्मण संघ आणि शासनाच्या विविध फंडातून गॅस शवदाहिनी उभारली. त्याचबरोबर स्मशानभूमी परिसरात सुशोभीकरण करण्यात आले. पुणे जिल्ह्यातील पहिली गॅस शवदाहिनी म्हणून गौरव झाला. सुरुवातीला नारायणगाव, वारुळवाडी आणि शिवारातील चौदा वाड्या वस्त्यांना याचा उपयोग होऊ लागला. अंत्यविधी या पवित्र कार्यासाठी लागणारा लाकूड फाटा बंद झाला. त्यामुळे मोठा आर्थिक खर्च वाचला गेला. कालानुरूप बदलत गेलेले विधिकार्य आणि त्याला आधुनिक तंत्रज्ञानाची मिळालेली जोड असे असले तरी स्मशानभूमी आवारात खाजगी पार्किंग अड्डा ही बाब भूषणावह नाही. अंत्यविधीसाठी आलेले सगळे सोयरे यांच्यात हा चर्चेचा विषय होतो आणि येथेच निंदनीय बाब चव्हाट्यावर आल्यावाचून राहत नाही. या पार्किंग वाहनात ग्रामपंचायत सदस्यांच्या कुटुंबातील वाहने असल्याची चर्चा आहे. Bureau report, Zanzavat news, Narayangaon.